आपल्यासोबत आहेत आमदार परिणय फुके. भाऊ, अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, पण तरी आपण बघितलं की विरोधक जे आहे ते वारंवार EVMवरतीच टीका करताना पाहायला मिळतात. कंटिन्यू EVM हटाव देश बचावचे नारे देतात.
बघा, असं आहे, ज्यावेळेसी विरोधी पक्षातले लोक हारतात, निवडणुका हारतात किंवा काँग्रेस पक्ष असणार, शिवसेना उबाठा असणार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जी महाविकास आघाडी आहे, या सगळ्यांना ज्यावेळेस महाराष्ट्राच्या जनतेने नाकारलं त्यावेळेसपासनं त्यांनी हा EVMचा नारा दिला. यांनी कर्नाटकाची निवडणूक हे जिंकले त्यावेळेस यांनी EVM चांगली होती, ज्यावेळेस तेलंगणाची निवडणूक हे जिंकले त्यावेळेस EVM चांगली होती. मागच्या लोकसभे निवडणुकीत यांनी महाराष्ट्रामध्ये चांगल्या सीटांच्या निवडून आले त्यावेळेस EVM चांगली होती. पण जसं महाराष्ट्र जनतेने या तिन्ही पक्षाला नाकारलं त्यावेळेसपासून यांनी EVMचा नारा देणं सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की हे काहीतरी त्यांच्या कॅडरला कुठेतरी साबूत ठेवण्याकरता, कुठेतरी त्यांच्या कॅडरला लोकांनी आपल्याला नाकारलं नाही हे दाखवण्याकरता हे या प्रकारचे आरोप करतात आहे.
नाना पटोलेंनी आज एक आरोप केला की लोकसभेमध्ये जी EVM वापरण्यात आली होती ती EVM विधानसभेमध्ये नव्हती वापरण्यात आली. सोबतच EVM ज्या जिथे बनते त्याच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीचेच मेंबर्स आहेत. आणि सोबतच अजून एक आरोप केला की यावेळेस विधानसभेमध्ये जी EVM आणली गेली होती ती गुजरातमधून आणली.
नाना पटोलेंना मला असं वाटतं की 208 मतांनी ते निवडून आल्यानंतर थोडंसं मला वाटतं त्यांना शॉक लागलेला आहे आणि त्याच्यातनं ते सावरू शकून राहिले नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, आणि त्यांनी जे मोठ्या प्रमाणात म्हणजे मुख्यमंत्री बनायचे त्यांनी स्वप्न जे बघितले होते ते मला वाटतं चकणाचूर झालेलं आहे आणि म्हणून ते या प्रकारचे वक्तव्य करतात आहे.
हो, जसं आपण पाहिलं की आता महाराष्ट्राचं जे नेतृत्व आहे ते विदर्भातल्याच व्यक्तीच्या हातात आहे, अर्थात देवेंद्र भाऊ फडणवीसांच्या हातात आहे. तर विदर्भाच्या डेव्हलपमेंटवरती कशा प्रकारची चर्चा या अधिवेशनात होणार?
बघा, चर्चा तर अनेक होणार. विदर्भासाठीच हे हिवाळी अधिवेशन Nagpur ला घेण्यात तर विदर्भाचा विकास झाला पाहिजे, विदर्भाकडेच्या विषयांवरती लक्ष केंद्रित झाले पाहिजे, विदर्भाचं बॅकलॉग दूर झालं पाहिजे, याकरताच हे अधिवेशन आपण Nagpur ला घेत असतो अनेक वर्षापासून. आणि फडणवीस साहेब विदर्भाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा विकास करणार आहे. आणि आता जर परत फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले तर 2014 ते 2019 ज्या प्रकारे विदर्भात आणि महाराष्ट्राचा विकास झाला त्यापेक्षा 10 पट आणखीन विकास महाराष्ट्राचा आणि विदर्भाचा होणार.
खूप खूप धन्यवाद. हे होते आपल्यासोबत आमदार परिणय फुके. व्हिडिओ जर्नलिस्ट सम्राट गोटेकरसोबत धवल घोलप, Deshonnati, Nagpur.